जी मला स्पर्शूच्या बाबतीत खूप प्रकर्षाने जाणवली की ती म्हणजे ती माती तर खायची पण कॅल्शियम कमी झाल्यामुळे त्यांना माती म्हणा किंवा भिंती उकरून खाण्याची सवय असते, पण तसं असं काहीच नसतं. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ ना म्हणजे तुम्हाला खूप आणि खूप आवडणार आहे, कारण एक महत्त्वाचा विषय म्हणू शकतो आपण आज तुमच्यासमोर मी बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यातील माहिती ना तुम्हाला नक्कीच उपयुक्त होईल आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या प्रत्येकाला ह्या व्हिडिओची आवश्यकता आहे तिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांच्या मनामध्ये ज्या काही आपण म्हणू शकतो ना की चुकीच्या संकल्पना आहे तर त्या निघून जाण्यास मदत होईल. खरं तर मागच्या खूप दिवसांपासून म्हणजे जेव्हा कधी मी स्पर्शूशी रिलेटेड व्हिडिओ करत असते तर तेव्हा मी बऱ्याचदा सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की स्पर्शूला आहे ना भिंती खाण्याची सवय होती. म्हणजे बऱ्याच वेळा काय व्हायचं की म्हणजे ती जायची भिंतीजवळ आणि ती ना कुरतडत बसायची. तर पहिल्यांदा खूप कुरतडत बसायची आणि नंतर नंतर मग तिला आहे ना ती खावंसं वाटायचं. पण मग एक दोन दिवसापासून मी असं बघितलेलं होतं की मग तेलकट खडू जे आपण कलर देतो ना, क्रेयॉन्सचे कलर, ते जरी घेतले ना तरी ते पण तिला असं म्हणजे तर ते क्रेयॉन्स जरी घेतले ना तरी तिला असं वाटायचं की ते आपण चावावे किंवा खावे म्हणून असं. तर प्रत्येक वेळी मग मी तिच्या ते तोंडातून बाहेर काढायचे. तर जेव्हा कधी ना मग मी असं माझ्या मैत्रिणींशी पण बोलले होते त्या संदर्भामध्ये आणि माझ्या घरी पण म्हणजे विचारलेलं होतं. तर बऱ्याचदा आपलं असं कसं असतं की कॅल्शियमची कमतरता असेल तर किंवा लहान मुलं आहे ना त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं खूप सारं, त्यांना माती खावीशीच वाटते असंही बहुधा असं मला मिळायचे प्रत्युत्तर. आणि अजून एक गोष्ट होती की जी मला स्पर्शूच्या बाबतीत खूप प्रकर्षाने जाणवली की ती म्हणजे ती माती तर खायची पण मध्ये मध्ये ना तिची माती खाण्याचं प्रमाण पण म्हणजे खूप कमी झालं होतं. कारण की मी काय केलेलं होतं, ते जे वॉल होते ना जिथे जिथे तिने उकललेलं होतं तर त्या वॉलला मी सरळ वॉलपेपर लावून दिलेला होता सगळ्या वॉलला. तर मग त्याच्यामुळे ना तिची म्हणजे आठवण तिला कमी व्हावी किंवा तिला आठवण येऊ नये तर याच्याकरता ना मी ते वॉलपेपर लावून ठेवलेला होता. पण मग आता एवढ्या याच्यामध्ये असं लक्षात यायला लागलं होतं की ती तो वॉलपेपर पण म्हणजे काढायला बघायची किंवा जिथे कुठे तिला असं बारीक कुठे स्क्रॅच वगैरे जर दिसला ना तर पटकन तो स्क्रॅच असे नखाने ना ओरबाडून काढायची की जेणेकरून तिला तिथली ते जी माती वगैरे आहे ना ती खायला मिळेल म्हणून असं. तर ते असे तिचे प्रयत्न चालायचे. तर मग त्यामुळे म्हटलं आपण ना ही गोष्ट तिची थ्रिल वगैरे नाही आहे किंवा तिला आनंद वाटतो म्हणून नाही आहे, तिला आपसुकच आतून वाटतं आहे की हे आपण खावं म्हणून. असं जरी आपण ओरडतो आहे तर ओरडण्याचा तिचा तेवढा पुरता तेवढा परिणाम जाणवतो, पण मग नंतर पुन्हा तिला असं वाटतं की हे खावं. आपल्याला असं वाटतं विसर पडलेला आहे, पण खरं लहान लेकरांना विसर पडत नसतो ह्या गोष्टींचा, त्यांच्या खूप सारं व्यवस्थित लक्षात राहत असतं. तर मग त्यासाठी आम्ही डॉक्टरांकडे गेलेलो होतो. तर मग मी आज म्हणजे परवाच्या दिवशी जेव्हा तिची म्हणजे तब्येत थोडीशी बिघडलेली, तर आज मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली. तर डॉक्टरांना मी त्या संदर्भामध्ये विचारलं की ही ना माती म्हणजे भिंती उकलण्याची मला असं वाटलं तिला थ्रिल आहे की काय, कारण प्रत्येक वेळी काय करायची ती गेली तिथे की ती माती उकलली आणि मी तिला बघितलं की लगेचच तिला असा आनंद व्हायचा आणि जोरजोरामध्ये हसायला सुरुवात करायची. पण मला असं काय वाटलं की तिला आहे ना म्हणजे थ्रिल वाटत असेल, आनंद वाटत असेल ती माती उकलावी आपण किंवा त्यातून ती माती काढावी म्हणून असं. पण मग ती खायची पण, आणि बऱ्याच वेळा असं व्हायचं की मी तिथे आली तरी ती म्हणजे घाबरत नव्हती ती माती खाण्याच्या वेळी, ती तिथेच बसून राहायची. आणि मग म्हणून मग मी म्हटलं आता आहे ना आपण हे करू, म्हणजे डॉक्टरांना विचारूनच बघू. तर डॉक्टरांनी असं सांगितलं. तर खूप मोठा असा उलगडा मला पण त्या गोष्टीचा झाला की आपण जे म्हणतो ना की लहान मुलांना कॅल्शियम कमी झाल्यामुळे त्यांना माती म्हणा किंवा भिंती उकलून खाण्याची सवय असते, पण तसं असं काहीच नसतं असं डॉक्टरांचं म्हणणं झालं. खरं तर त्यांच्यामध्ये आयर्न डेफिशियन्सी असते, कॅल्शियमच्या ऐवजी त्यांच्यामध्ये आयर्न डेफिशियन्सी असते, त्यामुळे त्यांना माती म्हणा किंवा भिंत उकलून म्हणा किंवा इतर कुठलीही गोष्ट खाण्याची इच्छा प्रवृत्त होते. तर खूप लवकर त्याचा रिझल्ट तुम्हाला जाणवेल म्हणे, म्हणजे ती खाणं बंद होईल. तर त्यासाठी ना त्यांनी एक आयर्न युक्त असं टॉनिक दिलेलं आहे आणि ते टॉनिक तिला 3 महिने द्यायचं आहे, सकाळ संध्याकाळ 2.5 ml असं 2 वेळेस दिवसातून द्यायचं आहे 3 महिन्यांपर्यंत. आणि डॉक्टरांनी सांगितलं की हळूहळू म्हणजे 7 ते 8 दिवसात खूप क्विक तुम्हाला याचा रिझल्ट जाणवेल, ती पुन्हा माती पण खाणार नाही आणि पुन्हा तिची इच्छा पण होणार नाही. तर म्हणजे मला स्वतःला डॉक्टरांकडून हा सल्ला मिळाला म्हणून मला असं वाटलं की तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करावी की प्रत्येक वेळी आपण जे म्हणत असतो की कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे बेबी माती खात असेल किंवा भिंती उकलून तोंडामध्ये टाकत असेल किंवा इतर कुठलीही खालची गोष्ट तोंडात टाकण्याची इच्छा होत असेल, तर तसं सुद्धा काही नसतं. आयर्न डेफिशियन्सी असल्यामुळे लेकराला आहे ना ते असं माती वगैरे खावंसं वाटतं. आता बऱ्याचदा आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की जो माझ्याही मनामध्ये होता आणि मी डॉक्टरांना तोही विचारला की म्हणजे तिच्या खाण्याकडे माझं खूप व्यवस्थित लक्ष आहे, मी तिला खाऊ पिऊ पण घालते व्यवस्थित वेळेवर जसा तिचा वेळ असेल तसं, पण मग असं कसं काय होऊ शकतं? तर डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की कमी जास्त प्रमाणामध्ये होत असतं लहान लेकरांमध्ये, तर तुम्ही हे टॉनिक देऊन बघा, म्हणजे मग तिची भूक पण वाढेल, तिची जी काही आयर्न डेफिशियन्सी असेल ती पण कंट्रोलमध्ये होईल. आणि बहुधा लहान लेकरांमध्ये हे प्रमाण वाढतं, आपल्याला वाटतं की आपण देत आहोत, पण कदाचित त्यांची पचनशक्ती पण म्हणजे व्यवस्थित किंवा पचवण्याची शक्ती पण व्यवस्थित नसली तर त्यांना हा प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. आणि बँडी म्हणून एक औषध पण दिलं त्यांनी, ते म्हणजे पोट साफ होण्यासाठी किंवा जंत जे म्हणतो ना आपण, जंताच्या विरुद्ध जंतासाठी, तर त्यांनी ते एक बँडी म्हणून औषध दिलं. ते आज संध्याकाळी आणि उद्या संध्याकाळी तिला 2 दिवस द्यायचे की ज्याच्यामुळे ना तिला जंताचा वगैरे पण काही त्रास होणार नाही. आणि आजकाल आहे ना बहुधा आपण जेव्हा व्हॅक्सिनेशनसाठी जातो ना तर तिथे सुद्धा जंताच्या गोळ्या वगैरे मिळत असतात लहान लेकरांसाठी. तर मग त्यांनी ते औषध दिलेलं आहे, तर ते औषध पण मी तिला देणार आहे की जेणेकरून तिची पचनशक्ती पण सुधारेल आणि तिला म्हणजे काही जंताचा वगैरे त्रास जर असेल तर तो समूळ पण नष्ट होईल आणि तिला पचलही व्यवस्थित आणि तिची आयर्न डेफिशियन्सी जर असेल तर ती भरून निघण्यासही मदत होईल. तर I hope आजच्या छोट्या बट स्वीट व्हिडिओमधून मी जास्तीत जास्त माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जर कुणाचं लहान लेकरू असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा की जेणेकरून त्यांना ह्या माहितीची म्हणजे माहिती होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकर ते डॉक्टरांकडे संपर्क साधून लेकरासाठी आयर्नयुक्त असं कुठलेही टॉनिक वगैरे यूज करतील
जंताचं औषधही पोट साफ होण्याकरता.
की जेणेकरून ते बाळ माती पण खाणार नाही आणि त्याला म्हणजे पुढे काही त्रास पण होणार नाही भविष्यामध्ये. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान आपले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.